नमस्कार मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीची जी रणधुमाळी ती अखेर संपलेली. कालच विधानसभा निवडणुकीचे रिझल्ट आलेले आहे आणि त्याच्यात महायुती सरकारला बहुमत दिला दिलेलं आहे. मित्रांनो, राज्याची जी जनता आहे त्यांनी महायुती सरकारला चॉईस केलेलं आहे. महायुती सरकारला सर्वात मोठं जो पाठिंबा मिळालेला आहे तो तर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींनी त्यांना खूप पाठिंबा दिलेला आहे मित्रांनो. कारण या वर्षाच्या ज्या इलेक्शन झालं होतं याच्यामध्ये वोटिंग पर्सेंटेज हे पाच टक्क्याने वाढलेलं होतं. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी त्यांनी प्रत्येकाने महायुती सरकारला चांगलंच पाठबळ दिलेलं आहे. त्यामुळे महायुती सरकार म्हणजे शिंदे सरकार, शिंदेच्या नेतृत्वाखाली जी महायुती होती ती महायुती सरकार आता राज्यात आलेलं आहे. येत्या काही दोन तीन दिवसात मुख्यमंत्री पदाची शपथविधी होणार आहे आणि त्यानंतर जे महायुती सरकारने आपल्या स्वयं घोषणापत्रामध्ये समाविष्ट केलेले होते मुद्दे, तर ते येत्या काळात पूर्ण होताना दिसणार आहे मित्रांनो. तर कोणकोणते मुद्दे असे होते जे महायुती सरकारने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये स्वयं घोषणापत्रामध्ये त्यांनी टाकलेल्या होत्या. त्याच्यात पहिला मुद्दा होता तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये आहेत तर ते पंधराशे रुपयेच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये त्यांना महिन्याला दिले जाणार आहे असं महायुती सरकारने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये म्हटलं होतं मित्रांनो. त्यानंतर महिलांना आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी देखील ते काहीतरी मोठे पाऊल उचलणार आहेत. त्यानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचा पोलीस दलात समावेश केला जाणार आहे. बघा, या दोन खूप मोठ्या गोष्टी आहेत ज्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये करणार आहे. त्यानंतर पंचवीस हजार महिला पोलीस कर्मींची भरतीही केली जाणार आहे राज्यात. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे तो म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी ही दिली जाणार आहे, हेही त्यांनी आपल्या स्वयं घोषणापत्रामध्ये टाकलं होतं मित्रांनो. त्यानंतर शेतकरी सन्मान योजनेमधून जे बारा हजार रुपये आता वर्षाला शेतकऱ्यांना मिळत आहेत, म्हणजे पी एम किसान सन्मान निधीचे सहा हजार आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत होते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, परंतु ते पंधरा हजार होतील असं आपल्या मॅनिफेस्टोमध्ये महायुती सरकारने म्हटलं होतं. त्यानंतर प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देण्यात येणार आहे. त्यानंतर वृद्ध पेन्शन धारकांना पंधराशे वरून एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर जीवन आवश्यक वस्तूंच्या किमतीत या स्थिर ठेवल्या जातील मित्रांनो. त्यानंतर पंचवीस लाख रोजगार निर्मिती हे राज्य सरकार येत्या काळात किंवा येत येणाऱ्या वर्षात करणार आहे. त्यानंतर महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देणार आहे. जे राज्य सरकार लाडका भाऊ योजना आणली होती त्या पार्श्वभूमीवरच आता त्या युवकांना दहा दहा लाख युवकांना दहा हजार रुपये विद्यावेतन हे त्यांच्या ड्युरिंग ट्रेनिंगच्या पिरियड पिरियडमध्ये राज्य सरकार प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात जे पांदन रस्ते असतात, जे आपल्या वावरा शेती शेतींना जोडणारे रस्ते असतात पाणत, ते रस्ते बांधण्याचं लक्ष राज्य सरकारने ठेवलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडी आणि आशा सेविकांचे मानधन वाढ करून त्यांना दर महिना पंधरा हजार वेतन आणि विमा संरक्षण देणार आहेत मित्रांनो. वीज बिलात तीस टक्के कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार आहेत. सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस हे सादर केले जाईल की दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्र कसं असेल. त्यानंतर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष्यसुद्धा महायुती सरकारने आपल्या स्वयं घोषणापत्र म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये समाविष्ट केलेलं होतं मित्रांनो. त्यानंतर दोन हजार सत्तावीस पर्यंत महाराष्ट्रात पन्नास लक्ष लखपती दिदी तयार करणार, प्रत्येकी पाचशे स्वयंसहायता गटाचे एक औद्योगिक क्लस्टर तयार करण्यात येईल आणि एक हजार कोटीचा प्रारंभिक फिरता निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी पंधरा लाखपर्यंत व्याजरहित कर्ज देण्यात येणार असून O B C, E S B C, E W S, N T, V G N T पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची सुद्धा प्रतिपूर्ती करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अठरा ते पस्तीस वयोगटातील आरोग्य तपासणीसाठी स्वामी विवेकानंद आरोग्य कार्ड सुरू करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने काही मोठे मुद्दे आपल्या मॅनिफेस्टोमध्ये महायुती सरकारने हे समाविष्ट केलेले आहे मित्रांनो. त्यामधून आपण काही ठरा ठराविक मुद्दे हे या व्हिडिओमधून पाहिलेले आहेत मित्रांनो. तर आता याच्यापैकी जे दोन चार महत्त्वाचे मुद्दे तर ते राज्य सरकार लवकर पूर्ण करेल अशी आशासुद्धा राज्य सरकारने मॅनिफेस्टोमध्ये समाविष्ट करताना या मुद्द्यांसोबत त्यांनी एक्सप्लेनेशन याच्यावर दिलेलं होतं मित्रांनो. तर मित्रांनो, येत्या काळात महायुती सरकारवर जो राज्य सरकार राज्यातील जनताने विश्वास दाखवला आहे, तर महायुती सरकार याला आता कितपर्यंत पूर्ण करतं, कोणकोणत्या योजना आणि महत्त्वाच्या योजना राज्य सरकार किंवा महायुती सरकार हे लवकर सुरू करतं याच्यावर आता आपण पुढे जी अपडेट असतील ते आपल्या चॅनलवर या नेहमी घेऊन येत जाईल मित्रांनो. तुम्ही जरी आपलं चॅनल जरी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशा राज्य सरकारच्या ए टू झेड अपडेट या डायरेक्ट तुमच्यापर्यंत सोप्या आणि सरळ भाषेत मी पोहोचवण्याचं काम करत असतो मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त राज्याच्या जनतेमध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.